सध्या सर्वत्र नवरात्र उत्सवाची धूम आहे. दरम्यान या उत्सवाचे वेध काही दिवसांपूर्वीच तरुणाईला लागतात. महिला अर्थात गृहिणीसुद्धा त्यात मागे नसतात, कारण देवी मातेच्या भक्तीबरोबरच गरबा अर्थात रासदांडिया खेळण्याची सर्वांनाच उत्सुकता असते. या पार्श्वभूमीवर व्ही वाईब डान्स अकादमीचे संचालक विशाल वाघमारे, स्ट्रीट डान्स अकादमीचे संचालक गौरव साळवे यांनी एका महिन्यांचं प्रशिक्षण शिबिर घेतलं होतं. या शिबिरात तरुणाईनं उत्स्फूर्त सहभाग घेतला. या दरम्यान पोपट, गरबोली सारखे असंख्य गरबाचे प्रकार साळवे आणि वाघमारे यांनी शिकविले. यात सुरेखा दिवेकर यांचंही सहकार्य लाभलं होतं. हे ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर त्यांचा समारोप गरबा नाईट या विशेष सोहळ्याने झाला. गुरुदक्षिणा हॉलमध्ये होणाऱ्या या सोहळ्याचे उद्घाटन माजी नगरसेवक तथा मनसेचे नेते दिनकर पाटील यांच्या हस्ते झाले. दीपप्रज्वलन झाल्यानंतर आयोजकांच्या वतीनं दिनकर पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पाटील यांनी आयोजकांच्या उपक्रमाचे कौतुक करत सर्वांना शुभेच्छा दिल्या. यानंतर हॉलमध्ये दांडियाचा सुरेख आविष्कार सादर झाला. नवरात्र उत्सवाची झलक या निमित्तानं पाहावयास मिळाली. प्रशिक्षण शिबिरात संचालकांनी दिलेले शिक्षण कारणी लावत प्रत्येकानं उत्स्फूर्त नृत्याचं सादरीकरण करत सर्वांची मनं जिंकली.
रुकना नहीं चाहिए कोई. Okay, now it's time for Mr. Oh! That's what it is. Oh! Ready? 5, 6, 5, 6, 7, go!
या उपक्रमाविषयी गौरव साळवे आणि विशाल वाघमारे यांनी मनोगत व्यक्त केले.
Hello everyone, this is Vishal Waghmare, founder of V Vibe Dance Academy. तो हमने एक गरबा सेक्शन ऑर्गेनाइज किया था जो कि पूरा वन मंथ चला और यहाँ पे हमने बहुत सारा गरबा स्टाइल सिखाया, अलग अलग सिखाया, कुछ नया नया सिखाया और लोग भी बहुत एंजॉय कर रहे हैं. और आज डेट 24 है तो हमने आज गरबा नाइट रखी है, तो सब लोग बहुत एंजॉय कर रहे हैं. और हमने कोलैब किया है स्ट्रीट डांस एकेडमी, जिसके फाउंडर है गौरव साल्वे सर. उन्होंने भी वन मंथ पूरा कैंप रखा था और हम दोनों मिलकर भी बहुत पब्लिक को एंजॉय दिला रहे हैं, बहुत मजा कर रहे हैं. और सबके लिए एक थीम रखी है हमने राधा कृष्णा जैसी, आप देख सकते हो बहुत सारा एंजॉय कर रहे हैं लोग और ऐसे ही मजे करेंगे. अगली बार आप भी जुड़े और हम साथ में मजा करेंगे.
हॅलो एव्हरीवन, आज गरबा नाईट 2025, 24 सप्टेंबर, स्ट्रीट डान्स अकॅडमी आणि व्ही वाईब यांच्या थ्रू आम्ही ऑर्गनाईज केला आहे. मी गौरव साळवे आणि आम्ही जवळपास 15 दिवसापासून कॉलेज रोडला, गंगापूर रोड साईडला वर्कशॉप घेतोय, ज्याच्यामध्ये गरबामध्ये आम्ही पोपट, गरबोली आणि जेवढे पण नवीन नवीन व्हॅरिएशन आलेले आहेत ते सर्व शिकवायचं ट्राय केलेलं आहे. आणि ते शिकून जे आम्हाला स्टुडंट्सकडून किंवा क्लायंट्सकडून जे पण आम्हाला जे रिस्पॉन्स भेटला आहे, त्या रिस्पॉन्समुळे आम्ही आज असा प्रयत्न केला आहे की आम्ही एक गरबा नाईट ऑर्गनाईज करूया यांसाठी, की जेणेकरून ते फुल एन्जॉय करतील आणि त्यांच्याकडून आपल्याला चांगली ब्लेसिंग भेटेल आणि दिशा न्यूज थ्रू हे आम्हाला मॅसेज पोहोचवता येत आहेत. तर thank you so much sir, thank you so much Disha News, thanks lot.
या सेशनविषयी सहभागी उमेदवारांनी प्रतिक्रिया व्यक्त करत आनंद व्यक्त केला.
माझं नाव पूर्वी गोरे. व्ही वाईब डान्स अकॅडमी यांनी गरबा वर्कशॉप ठेवलं होतं, जे खूप छान होतं. विशाल सर आणि त्यांच्या ग्रुपने खूप छान कोरिओग्राफ केलं. त्यांनी सेशनसुद्धा घेतले, ते पण खूप छान होते आणि the best garba workshop near Mehri Mhasrul, only V Vibe.
मी वर्षा गायकवाड, व्ही वाईब यांच्यातर्फे जो गरबा आयोजित केला, खरंच खूप सुंदर. एका शब्दात म्हटलं ना छान, तर गृहिणींसाठी खूप छान आहे, कारण लाटण्यापासून दांडिया दांडिया कसं हातात घ्यावा आणि ज्यांना पाय सुद्धा टाकता येत नव्हता त्यांनी पाय तो धरून पाय मुरगळण्यापर्यंत केलेला तो डान्स, ही चांगलंच आठवण आहे तुमच्या क्लासची. आणि खरंच विशाल सर, त्यांच्या नावाप्रमाणेच विशाल स्टेप त्यांनी शिकवल्या. त्यांची टीम पण खूप मेहनती आहे आणि खूप सुंदर पद्धतीने तुम्ही डान्स एकदम बारकाई त्याच्यामधली शिकवली आम्हाला. तुमचं खरंच मनापासून धन्यवाद.
या उपक्रम यशस्वी करण्यासाठी सुरेखा दिवेकर यांच्यासह मयूर, आकांक्षा, संघर्ष, आर्या, रामेश्वर, हर्षल, क्षितिजा, श्रावणी, खुशी आणि आचल आदींनी परिश्रम घेतले. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.